बंडखोरीचा धोंडा पायावर पाडून घेतलेल्या खासदार हेमंत गोडसे यांची आता सगळीकडूनच कोंडी झाली आहे. महायुतीने त्यांना उमेदवारी नाकारली आहे. दुसरीकडे अन्य पक्षांनीही त्यांच्यासाठी दरवाजे बंद केले आहे. त्यामुळे खासदार हेमंत गोडसे यांच्यापुढे मोठा राजकीय पेच निर्माण झाला आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी अनिश्चित आहे. पक्षनेत्यांकडून स्पष्ट संकेत मिळत नाहीये. त्यामुळे गोडसे यांचे समर्थक कोंडीत सापडले आहे. काल सकाळी गोडसे यांच्या समर्थकांनी राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडे चाचपणी करून पाहिली. त्यानंतर त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्याशी संपर्क केला. मात्र दोन्ही ठिकाणाहून त्यांची निराशा झाली. गद्दारांना प्रवेश नाही या शब्दात शिवसेनेच्या नेत्यांनी गोडसे समर्थकांना झुरळ झटकावे तसे दूर केले. त्यामुळे कालपर्यंत त्वेषाने लढण्याची भाषा करणारे गोडसे समर्थक यांच्यापुढे आता सर्व मार्ग बंद झाल्याची स्थिती आहे. या संदर्भात शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी काल शिवसेना ठाकरे गटाच्या मेळाव्यात मोठा गौप्यस्फोट केला. बडगुजर म्हणाले, खासदार गोडसे यांचे निकटवर्तीय आबा बोराडे आपल्या काही समर्थकांसह माझ्याकडे आले होते. त्यांनी जे झाले ते विसरून आम्हाला पदरात घ्यावे अशी विनंती केली. मात्र गद्दारांना शिवसेनेची दारं बंद झाली आहेत, असे स्पष्ट निर्देश शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे आहे. त्यामुळे आम्ही गोडसे यांना आता शांतपणे बसावे, राजकारणात बाजूला ठेवून समाज व देशाच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या समस्या दूर करण्यासाठी शिवसेनेचे उमेदवार वाजे यांच्या पाठीशी उभं राहावं, अशा सूचना केल्या.